नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी सर्विस बुक ऑनलाईन भरण्यासंदर्भात माहिती पाहणार आहोत. मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने ही माहिती आपण कशी भरू शकतो हे या ठिकाणी मी आज तुम्हाला दाखवणार आहोत. तर सर्वात प्रथम काय करायचे बघा, आपल्या मोबाईलवरील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचे. त्यामध्ये कर्मचारी महाकोष टाईप करून सर्च करायचे आहे. त्यामध्ये पहिलीच साईट येते जिल्हा परिषद ठाणे कर्मचारी माहिती. या प्रणालीवर आपण टिक करून घ्यायचं आहे. असा इंटरफेस आपल्यासमोर दिसेल. ठाणे जिल्हा परिषद, जिल्हा परिषद कर्मचारी ई माहिती कोश प्रणाली. यामध्ये कर्मचारी लॉग इन, विभाग प्रमुख लॉग इन, गटविकास अधिकारी लॉग इन इत्यादी माहिती आहे. तर आपण कर्मचारी लॉग इन नोंदणी करणार आहोत. आपण जर नवीन असाल तर नवीन कर्मचारी येथे नोंदणी करा असा खाली पर्याय दिसत आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. आणि जर ऑलरेडी आपण युजर ID आणि पासवर्ड क्रिएट केलेला असेल तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा युजर ID आणि पासवर्ड सेव्ह करून ठेवलेला होता, त्यामुळे मी तो अगोदरच टाकलेला आहे. आणि युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा कोड जो खाली दिसत आहे तो आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तो मी या ठिकाणी कॅप्चा कोड टाकतो, CDB80 आणि कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर आपण लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन होण्यासाठी थोडासा वेळ घेत आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपला सर्विस बुक्स भरण्यासाठीचा इंटरफेस दिसत आहे. मी या ठिकाणी माझी काही माहिती भरलेली आहे. या ठिकाणी आपण किती माहिती भरली त्याची टक्केवारी दिसते आणि आपली माहिती भरायची बाकी किती आहे त्याची या ठिकाणी टक्केवारी दिसत आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी ज्या टॅब दिलेल्या आहेत माहिती संदर्भात, त्या आपण माहिती भरायला सुरुवात जी करायची आहे ती प्राथमिक अनिवार्य माहिती. त्यामध्ये जी पहिली टॅब आहे वैयक्तिक माहिती, यावर आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. त्यामध्ये श्री, श्रीमती वगैरे असे ऑप्शन आपण सिलेक्ट करायचे आहे आणि आपली माहिती भरत जायची आहे ज्याप्रमाणे सांगितलेली आहे तशी. या ठिकाणी पॅन क्रमांक, आधार क्रमांक, ईमेल ID वगैरे टाकायचा आहे. ज्याच्या पुढे स्टार दिसत आहे, लाल रंगाचा स्टार, ते मॅन्डेटरी आहे, म्हणजे ते कंपल्सरी आपल्याला भरायचे आहेत. असं भरत भरत आपण खाली स्क्रोल करत जायचं आहे. भाग 1 पूर्ण झाल्यानंतर भाग 2 आहे, नियुक्तीचा प्रकार वगैरे, संवर्गातील सेवा, प्राथमिक शिक्षक असाल तर प्राथमिक शिक्षक, पदवीधर असाल नोकरीला जॉईन होताना तर पदवीधर वगैरे, असं ज्याला जसं लागू असेल त्याप्रमाणे आपण ती माहिती भरायची आहे. त्यानंतर सेवानिवृत्तीची माहिती वगैरे खाली येत आहे. भाग 4मध्ये पती पत्नी सेवेत आहे काय, होय म्हटलं तर खालच्या टॅब सब टॅब ओपन होतात, नाही म्हटलं तर खालच्या हाईड होतात. अशा प्रकारे आपण भरत जायचं आहे आणि असे 4, 5 असे भाग भरत गेल्यानंतर पाचव्या भागामध्ये आपली ज्या टॅब आहेत खाली, वैवाहिक स्थिती, विवाह नोंदणी, जन्माचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, तर हे ज्या माहिती आहेत, जन्माचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे या ठिकाणी कंपल्सरी आहेत. तर ते आपण या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये अगोदरच ज्या फाईल डाउनलोड करून ठेवलेल्या असतील, स्कॅन केलेल्या, या सर्व PDF स्वरूपात हव्या आहेत. ॲडॉब स्कॅनवरून आपण त्या स्कॅन करून त्यांना रिनेम करून आपण आपल्या मोबाईलमध्ये त्या डिव्हाइसला सेव्ह करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते अपलोड करताना त्यांच्या नावानिशी आपण ते अपलोड करू शकतो. या ठिकाणी आपण त्यावर चूज केल्यानंतर ती फाईल ओपन होते आणि मग जर आपण ती डाउनलोड केली की तिथे ती अपलोड होते आणि पहा असं हे जे बटन येतं त्यावर आपण क्लिक केल्यानंतर ती डाउनलोड झालेली फाईल आपण पाहूसुद्धा शकतो. त्यानंतर खाली ही सर्व माहिती भरल्यानंतर आपण बदल करा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचे आहे, म्हणजे आपली माहिती सेव्ह होऊन पुढच्या टॅबवर आपण जातो. या ठिकाणी तर बघा आपण पुढच्या टॅबवर आलेलो आहोत. या ठिकाणी फोटो आणि स्वाक्षरी, तर फोटो आणि स्वाक्षरी हे सुद्धा आपण या ठिकाणी JPG किंवा JPG फाईलमध्ये आपण ते फोटो आणि साईन फोटो काढून ठेवायचे आहेत. या PDF स्वरूपात नाही पाहिजे, तर हे फक्त आपल्याला फोटो हवेत. हे 2 MBपेक्षा कमी साईजचे असायला हवेत. हे आपण अपलोड केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये बदल करा आणि पुढे जा. त्यानंतर टॅब येत आहे ती शैक्षणिक अर्हता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेमध्ये आपण 10वी, 12वी, त्यानंतर D.Ed, B.Ed असेल, BA असेल, MA असेल किंवा कोणी 7वी 10वी, 7वीवाले नाही आहेत परंतु 10वी वगैरे असतील तर त्यांनी त्या 10वीपासून सुरुवात करायची आहे. एक एक वर्षाची शैक्षणिक माहिती भरायची आहे आणि ती खाली आपोआप ॲड होत जात आहे. जसे की या ठिकाणी आपण बघू शकतो ही SSC, D.Ed, BA, MSc IT ह्या अशा माहित्या ॲटोमॅटिक एक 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 समाविष्ट करा असं बटनावर क्लिक केलं की त्या ॲड होत जातात. आणि आपली सर्व शैक्षणिक माहिती भरून झाल्यानंतर आपण समाविष्ट करा केल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रथम नियुक्तीची माहिती येते. प्रथम नियुक्ती यामध्ये आपल्याला जे जे लागू असतील ते ऑप्शन आपण सिलेक्ट करायचे आहेत. जसं की सरळ सेवा नियुक्तीचा मार्ग, मग सरळ सेवा नियुक्तीचा मार्ग तुम्ही अनुकंपा आहे 10% ग्रामप्रतिनिधी आहेत की स्पर्धा परीक्षेतून आहे की प्रतिनियुक्ती आहेत, असे जे लागू असतील ते भरत चालायचे आहे, भरत जायचे आहेत. आपण ही सुरुवातीच्या नेमणुकीची सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली नियुक्तीचा आदेश अपलोड करायचा आहे आणि बदल करा आणि पुढे जा किंवा सेव्ह करा आणि पुढे जा असं म्हटल्यानंतर पुढची टॅब येते. त्यानंतर कर्मचारी पदस्थापना सद्यस्थिती म्हणजे सध्याची स्थिती, मग सद्यस्थिती तुम्ही निवडायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ती निवडली जाते सद्यस्थिती ही माहिती भरता त्यावेळेस ती माहिती खाली सेव्ह होत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी ती माहिती अशा प्रकारे सेव्ह होते आणि मग समाविष्ट करा आणि पुढे जा असं करायचं आहे आणि पुढे जा या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर कर्मचारी सेवेबाबत माहिती, यामध्ये बघा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना म्हणजे 10 वर्ष 12 वर्ष तुमचे झालं लागू झालेले आहे का हे भरायचं आहे. अशा प्रकारे पुढे जायचं, बदल करा आणि पुढे जा. सेवा पुस्तक माहिती, दुय्यम सेवा पुस्तक मिळाले असल्यास होय म्हणायचं, नाही असल्यास नाही, अद्ययावत आहे का आणि ते सेवा पुस्तक अपलोड करायचे आहे.
ही माहिती सेव्ह करायची आणि मग पुढे जायचं आहे प्रत्येक टॅब. त्यानंतर या ठिकाणी वेतन तपशील आहे. या वेतन तपशिलामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी पूर्ण जेव्हा आपण जॉईन झालेलो आहे तेव्हापासून कोणता वेतन आयोग होता आणि आत्तापर्यंत कोणता वेतन आयोग लागू आहे ती सर्व माहिती भरत जायची आहे प्रत्येक वेतन आयोगाची, आणि ती या ठिकाणी खाली अशा प्रकारे ती ॲड होत जाणार आहे. इथे ॲटोमॅटिक खाली या ठिकाणी ती ॲड होत जाईल. आणि मग समाविष्ट करा. प्रत्येक वेतन आयोग एका एका वेतन आयोगाची माहिती भरली की समाविष्ट करा, ती ॲड होते. परत दुसऱ्या वेतन आयोगाची माहिती भरा, समाविष्ट करा, ती ॲड होते. अशा प्रकारे सर्व वेतन आयोगाची माहिती भरून आपण ॲड करायची आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर रहिवासी पत्ता या ठिकाणी बघा, रहिवासी पत्ता आपण टाकायचा आहे. शहर, तालुका, जिल्हा काय असेल ते पिनकोड. आणि जर आपला सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता एकच असेल तर वरील रहिवासी पत्त्याप्रमाणे सध्याचा पत्ता समाविष्ट करा, यावर आपण क्लिक करायचं आहे. आणि जर आपले दोन्ही पत्ते वेगळे असतील तर आपण त्या चेक बॉक्सला क्लिक न करता खाली आपण सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता या ठिकाणी वेगवेगळा भरायचा आहे. त्यानंतर पुढील टॅबवर हा सध्याचा पत्ता येत आहे बघा. जर तुम्ही चेकबॉक्सला क्लिक केलं तर ॲटोमॅटिक कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता एकच येईल. त्यानंतर पुढे आहे बघा आपत्कालीन संपर्काचा पत्ता, हाही या ठिकाणी आपण भरायचा आहे. नाव म्हणजे पर्यायी आपण मोबाईल नंबर वगैरे देतो तशी माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि बदल करून पुढे जायचं आहे सेव्ह करून. त्यानंतर कौटुंबिक माहिती आहे. या ठिकाणी बघा कौटुंबिक माहितीमध्ये आपण नाव, वडिलांचं नाव, या ठिकाणी नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा प्रकारे माहिती भरायची आहे. जन्मतारीख भरायची आहे, त्याचं नातं निवडायचं आहे आणि नातं निवडल्यानंतर समाविष्ट करा असं म्हणायचं. तुम्ही आपल्या कुटुंबातली जी काही माणसं असतील, आई, वडील, मुलगा, मुलगी, पत्नी, या सर्वांची माहिती भरायची आहे एका एकाची आणि ती ॲटोमॅटिक खाली सेव्ह होत जाते बघा याच्यासारखी.
अशी माहिती आपण भरायची आहे. समाविष्ट करा म्हणायचं आणि पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर विविध नामनिर्देशन आहेत. नामनिर्देशनामध्ये सुद्धा गट विमा नामनिर्देशन. मग गट विमा नामनिर्देशनामध्ये तुम्ही कुटुंबातल्या व्यक्तींना कोणाकोणाला किती किती टक्के हिस्सा देणार आहात त्यांची प्रत्येकाची सेपरेट सेपरेट माहिती भरायची आहे. जसं की मी या ठिकाणी उदाहरणार्थ गट विमा निवडलं तर मग नामनिर्देशित व्यक्तीचं नाव, मग आपली जी अगोदरच्या टॅबमध्ये माहिती भरलेली आहे कुटुंबातील व्यक्तींची नावं, त्यांची नावं येतात. मग आपण त्या एका एका व्यक्तीला सिलेक्ट करायचं आणि त्याला तुम्ही किती हिस्सा देणार वर्गणीचा तो पर्सेंटेजमध्ये इथे लिहायचा आहे इथे. आणि अशा प्रकारे भरत भरत जायचं आणि मग त्या प्रत्येक नामनिर्देशनाची माहिती या ठिकाणी ॲटोमॅटिक खाली सेव्ह होताना आपल्याला दिसेल. समाविष्ट करा आणि पुढे जा. मग इतर माहिती आहे, आपल्याला जर काही आजार वगैरे असतील तर त्यांची माहिती ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या याच्यानुसार भरायची आहे, बदल करा आणि पुढे जा, सेव्ह करून पुढे जा. मग पदोन्नती आणि बदल्या. मग आपली बदली झाली असेल सर्व्हिसला लागल्यानंतर ज्या ज्या वेळेस आपली बदली झाली असेल त्या त्या बदलीचा प्रवर्ग निवडायचा आहे आणि त्या आदेशाचा नंबर टाकून पदस्थापना वगैरे निवडायची आहे आणि मग ती माहिती खाली प्रत्येक बदलीची अशा प्रकारे सेव्ह होत जाते. आता माझी या ठिकाणी एकच बदली झालेली आहे आतापर्यंत, त्यामुळे माझी एकदाच माहिती आलेली आहे. समाविष्ट करा आणि पुढे जा. नवीन प्रशिक्षणाची नोंद. या ठिकाणी तुम्ही जी जी प्रशिक्षणं घेतलेली आहेत त्या कोर्सचं नाव, संस्थेचं नाव, कोर्स समन्वयक, ते प्रशिक्षण कधीपासून कधीपर्यंत होतं, प्रशिक्षणाचा प्रकार आणि त्या प्रशिक्षणाचा जे कार्यमुक्ती प्रमाणपत्र आहे किंवा सर्टिफिकेट असेल ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि मग अपलोड केल्यानंतर ते प्रत्येक प्रशिक्षण भरलेली माहिती ती प्रत्येक प्रशिक्षण भरलेली माहिती या ठिकाणी अशी सेव्ह होत जाणार आहे तुमची प्रत्येक प्रशिक्षणाची. हे भरल्यानंतर आपण सेव्ह करा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर विभागीय परीक्षा वगैरे जर काही लागू असतील तर ते भरायचं आहे आपल्याला. या ठिकाणी विभागीय परीक्षा नाही आहे, पुढे जा. मत्ता व दायित्व जे आपण दरवर्षी भरतो ते या ठिकाणी भरायचं आहे. हे 20-21 पासून तर आत्तापर्यंत प्रत्येक वर्षाचं भरत जायचं आहे, प्रत्येक वर्षाचं. आणि ते मत्ता व दायित्वाची पोच जी आपण ऑफिसला दिलेली असेल किंवा आपल्या केंद्रप्रमुखांकडे जमा केलेली असेल त्याची पोच घेऊन या ठिकाणी ती अपलोड करायची आहे. आणि मग त्या प्रत्येक मत्ता व दायित्वाची माहिती खाली प्रत्येक वर्षावाईज तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर पुढे जा. इतर परीक्षेबाबत माहिती, संगणक परीक्षा असेल, संगणक सूट असेल, मराठी टंकलेखन असेल, आपल्याला जे लागू आहे किंवा लागू नसेल तशी ती माहिती भरायची आहे आणि सेव्ह करून पुढे जायचं आहे. दिव्यांग असेल तर ती माहिती भरायची आहे, सेव्ह करून पुढे जायचं. मग प्रमाणपत्र या ठिकाणी चारित्र्य आणि अँटीसेडंट्स, घटनेशी निष्ठा, स्वग्राम, स्थायित्व प्रमाणपत्र, छोटे कुटुंब प्रमाणपत्र जे की आपण सर्व्हिस बुकला लावलेले आहेत त्याचे फोटो या ठिकाणी PDF घेऊन या ठिकाणी ते अपलोड करायचे आहेत आणि सेव्ह करून पुढे जायचं आहे. महत्त्वाची कागदपत्र, आता या ठिकाणी बरीचशी कागदपत्र आहेत, त्यातली आपल्याला जी लागू आहेत ती कागदपत्र आपण अगोदरच सेव्ह स्कॅन करून PDF करून ठेवायची आहेत. तर ते आपण पाहून घ्यायचे आहेत कोणकोणती कागदपत्र आहेत अगोदर. बँक पासबुक असेल, भविष्य निर्वाह निधी, रेशन कार्ड, राष्ट्रीय प्रमाणपत्र, वेतन पडताळणी असेल, काही कागदपत्र हे आपण सर्व्हिस बुकचे फोटो काढून त्याची PDF बनवून अपलोड करायचे आहेत आणि ते अशा प्रकारे खाली अशा ती कागदपत्र अशा प्रकारे एक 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 करून खाली ॲड होत जातात. त्यानंतर आपण सेव्ह करून पुढे जायचं आहे. गट विमा माहिती, गट विम्याची माहितीसुद्धा आपण 20-21 पासून आत्तापर्यंतची जी भरायची आहे.
सॉरी 20-21 नाही, आपण सेवेला लागल्यापासून तर आत्तापर्यंत प्रत्येक गट विम्याची नोंद जी आपण सर्व्हिस बुकला केलेली आहे ती या ठिकाणी भरायची आहे. गट विमा वर्ष, मग उदाहरणार्थ 2008 असेल, मग तो दिनांक, त्याची रक्कम किती होता आणि त्या गट विमा नोंदीची प्रत म्हणजे त्या सर्व्हिस बुकचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्या नोंदी या ठिकाणी अशा आपल्याला खाली ॲड होताना दिसतील प्रत्येक. त्या सेव्ह करायच्या आहेत आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. मग ही सर्व माहिती भरल्यानंतर आपली सर्व सेवा पुस्तकाची प्रिंट तयार होते. अशा प्रकारे ही सर्व प्रिंट या ठिकाणी तयार होते, ते एकदा पाहून घ्यायची. मग आपण होम मेनूवर या ठिकाणी जायचं आहे. परत होम मेनूवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मुखपृष्ठ, मुखपृष्ठावर आपण क्लिक करूया.
आहे ना, थंडीच नाही वाटते तिकडं काही.
या ठिकाणी आपल्याला माहिती आपली अशा प्रकारे दिसून येईल. या ठिकाणी मी माझी माहिती 93% भरलेली आहे, 60% माहिती बाकी आहे. आपला फोटो या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कर्मचारी माहिती कोश अगदी सोप्या भाषेत आणि मोबाईलद्वारे सहज भरू शकतो. तर आपण आपल्या मोबाईलवरून अशा प्रकारे आपल्या सर्व्हिस बुकची माहिती जी आपल्याला माहिती आहे त्यावरून आपण सहज भरूयात. धन्यवाद.
तुम्ही काय बोलत होता म्हणजे सांगा.